धनगर समाजाच्या बाळूमामा मंदिर आणि सांस्कृतिक हॉल या मिळकतीच्या गावठाण उतार्यात वरचेवर फेरबदल करून केलेल्या फसवणुकीबाबत कोडोली ग्रामपंचायतीच्या विरोधात सलग तीन दिवसांपासून पेटलेलं आमरण उपोषणाचं आंदोलन अखेर बुधवारी मध्यरात्री आंदोलकांच्या खालावलेल्या प्रकृतीचं कारण पुढं करत कोणत्याही ठोस आश्वासनाशिवाय आंदोलन थांबवण्यात आलंय. आंदोलक देखील आम्हाला न्याय मिळाल्याच्या आविर्भावात मध्यरात्रीत आंदोलन मोडून आपापल्या घरी निघून गेले. कोडोली येथील गरुड चौकात सलग तीन दिवस चाललेल्या आमरण उपोषणावेळी पन्हाळ्याच्या तहसीलदार माधवी शिंदे यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन चर्चेतून तोडगा काढण्याचा प्रयत्न केला होता. दरम्यान बुधवारी मध्यरात्री काही आंदोलनकर्त्यांच्या प्रकृती अस्वास्थ्याचं कारण पुढं करत अखेर थातुरमातुर उत्तराचं अधिकृत नसलेलं पत्र देत धनगर समाजाचं आंदोलन शमवण्यात पोलीस प्रशासनाला यश आलं. आंदोलनाचा चंबू गबाळा गुंडाळून अखेर धनगर समाज देखील आमच्या सगळ्या मागण्या मान्य झाल्याच्या आविर्भावात घरी निघून गेले. शासकीय कामानिमित्त बाहेरगावी गेलेल्या पन्हाळ्याच्या गटविकास अधिकारी सोनाली माडकर यांनी ग्रामपंचायत कार्यालयात आज भेट देऊन ग्रामविकास अधिकारी, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांच्यासमवेत चर्चा करत या संदर्भातील सर्व कागदपत्रांची सखोल तपासणी करून न्याय देण्याचा प्रयत्न केला जाणार असल्याचं सांगितलं. या आंदोलनाला धनगर समाजाचे नेते बबनराव रानगे यांच्यासह मल्हार सेना, शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप यासारख्या विविध राजकीय व सामाजिक संघटनांनी पाठिंबा देत आंदोलन धगधगतं ठेवलं होतं. निवडणुकीच्या तोंडावर यातून वेगळंच राजकारण घडू नये, आंदोलन चिघळलं तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी धनगर समाजाला न्याय देण्याचं तात्पुरतं आश्वासन देत आंदोलन स्थगित करण्यात आलंय. TV NXT मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.